वाढले मी, नमो कर्मभूमी जिथे वाढले मी, नमो आर्यभूमी ज्याच्याच गावी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार मित्रांनो, माझे नाव शौर्य सचिन बावळे. मी इयत्ता दुसरीचे विद्यार्थी. आज आपण येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अरे, स्वातंत्र्याचा खरा अर्थ तीच व्यक्ती समजू शकते जिने पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरीत जगली असेल, जिने पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरीत जगली असेल. जवळपास 150 वर्ष ब्रिटिशांनी आपल्या भारतावर राज्य केले, अन्याय केला, अत्याचार केला. 150 वर्षाच्या गुलामगिरीतून आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवणे काही सोपे नव्हते. तेव्हा महात्मा गांधी, बाळ गंगाधर टिळक यांसारख्या अनेक क्रांतिकारकांनी आपल्या रक्ताचे पाणी केले व 15 ऑगस्ट 1947 हा सोन्याचा दिवस उगवला. या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला. यांसारख्या क्रांतिकारांना माझा कोटी कोटी प्रणाम. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. आजचा दिवस हा आपल्याला त्यांच्या बलिदानाची व त्यागाची आठवण करून देतो व आपण स्वतंत्र आहोत याची जाणीव करून देतो. यांसारख्या क्रांतिकारांना म्हणावेसे वाटते, न जाने कितने वीरों ने अपनी जान गंवाई थी, न जाने कितने वीरों ने अपनी जान गंवाई थी, तब जाके मेरे भारत ने सही स्वतंत्रता पाई थी, तब जाके मेरे भारत ने सही स्वतंत्रता पाई थी. आज आपला भारत देश स्वतंत्र झाला खरा, पण आजही आपल्या भारत देशात भ्रष्टाचार, गुन्हेगारी यांसारख्या अनेक समस्या आजही आपल्या भारतापुढे उभ्या आहेत. पहिला ना पैसा रुपया माहीत होता, आज काळा पैसाही माहीत झाला, आज काळा पैसाही माहीत झाला. 72 सेकंदाचे राष्ट्रगीत म्हणून कोणी देशभक्त होत नाही. अरे, आपण कसले देशभक्त? खरे देशभक्त तर तेच आहेत जे आपल्या प्राणाची पर्वा न करता सीमेवर उभे आहेत, जे आपल्या प्राणाची पर्वा न करता सीमेवर उभे आहेत. मला तर कधी कधी असा प्रश्न पडतो की खरंच आपला भारत देश स्वतंत्र आहे का? पहिल्यांदा गरीब जनतेवर अन्याय अत्याचार होत होता, पहिल्यांदा गरीब जनतेवर अन्याय अत्याचार होत होता. आज स्वतंत्र भारतात ही तीच परिस्थिती असावी. आज स्वतंत्र भारतात करोडो रुपयांची अफरातफर होते, भ्रष्टाचार होतो आणि इकडे माझा शेतकरी राजा 10-20 हजाराच्या कर्जासाठी आपली आत्महत्या करतो. जेव्हा ही परिस्थिती बदलेल ना, तेव्हा खऱ्या अर्थाने माझा भारत देश स्वतंत्र होईल. या जाता जाता या तिरंग्याला वंदन करते व एवढेच म्हणते, ए मेरे वतन के लोगो, जरा याद करो.